नमस्कार मित्रांनो, पण आज तेच आपण या व्हिडिओतून शिकणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय फक्त या दोन संवेदनशील भागावरती नाही, तर त्या दोन भागांमधून तिच्या मनापर्यंत पोहोचण्याबद्दल तुम्ही तयार आहात ती स्पर्शाची भाषा शिकायला. मित्रांनो, बोलल्याशिवाय सगळं काही सांगते, पण हा स्पर्श नेमका का काम करतो? आपण पाहिलं की पुरुषाची उपस्थिती किती महत्त्वाची आहे, पण ही उपस्थिती स्पर्शात कशी उतरवायची? आता आपण त्या मूलभूत मानसशास्त्राबद्दल बोलू ज्यावर हे दोन सिक्रेट्स काम करतात. मित्रांनो, पहिलं म्हणजे हेतूची गती. बहुतेक पुरुष काय चूक करतात, ते फक्त शरीर आणि कृतीवर लक्ष देतात, घाई करतात. पण खरा मास्टर हळू जो त्या त्याच्या बोटांच्या टोकांचा वापर करतो, म्हणजे एका कलाकारासारखा. एका क तो तिला पकडत नाही, तो तिला मार्गदर्शन करतो. स्पर्शाचा वेग कमी करा, इतका कमी करा की तुमचा स्पर्श होण्याआधी तिला तुमच्या हाताची उष्णता जाणवली पाहिजे. हळूहळू तिच्या त्वचेवरून बोट फिरवताना तुम्ही तिच्या मनात अपेक्षा निर्माण करता. तुम्ही पूर्णपणे स्पर्श केलेला नसतानाही तिचं मन बाकीचं काम करतं. शारीरिक उत्तेजना नाही, हे मनोवैज्ञानिक उत्तेजना आहे. म्हणूनच जेव्हा तुमचा स्पर्श हेतुपूर्ण, धीमा आणि जाणून बुजून असतो, तेव्हा तिचं शरीर प्रतिसाद देतं. याचबरोबर मित्रांनो, म्हणजेच शांत उपस्थितीची कला. दुसरं म्हणजे शांत उपस्थितीची कला. श स्त्रीचं शरीर हे पुरुषांच्या नर्वस सिस्टीमचा आरसा असतं. जर तुम्ही तणावात असाल तर ती स्वतःला बंद करून घेते. जर तुम्ही शांत असाल तर तिचा श्वास आपोआप मंदावतो. तुमचा श्वास हा इंटरॅक्शनचा मेट्रोनोम आहे. स्पर्श करण्यापूर्वी एक खोल श्वास घ्या, स्वतःला शांत करा. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा तिचा श्वास तुमच्या श्वासाशी जुळायला लागतो. मित्रांनो, तुम्ही तिला मी क्षणाची वाट पाहत नाही, मीच हा क्षण आहे हे सांगता. या शांततेमुळे तिला तुमच्यावरती विश्वास ठेवण्याची आणि मानसिक ताबा सोडण्याची परवानगी मिळते. मित्रांनो, आता मनात ठेवून आपण सर्वात शक्तिशाली सिक्रेट्स या क्षेत्राकडे वळूया, जिथे जिथे ती स्वतःवरचं पूर्ण कंट्रोल किंवा ताबा सोडून तुम्हाला तुमच्या सरें तुम्हाला सरेंडर करते. यातील पहिलं सिक्रेट म्हणजे तुमच्या मानेचा भाग. मित्रांनो, मान हे शुद्ध असुरक्षिततेचे प्रतीक आहे. हे क्षेत्र जवळजवळ प्रत्येक भावनिक सिग्नलशी जोडलेलं आहे. इथे स्पर्श करणे थेट स्त्रीच्या सुप्त मनाशी बोलण्यासारखं आहे. तुम्ही तिला तू आता श्वास सोडू शकतेस असं सांगता. सुरुवात साधी ठेवा. तुमच्या बोटांच्या मागील बाजूने तिच्या गळ्याला हलक्या हाताने स्पर्श करा, दाबू नका, फक्त मार्ग काढा, इतका हळू की तिला तुमच्या हाताची उष्णता जाणवेल. जेव्हा ती तुमच्याकडे झुकते तेव्हा तिचे ओठ त्याच मार्गाने अनुसरण करू द्या. अर्धा सेकंद रेंगाळणारे ती चुंबन, तिच्या त्वचेवर सोडलेला एक हळू श्वास हे फक्त तिला आतून प्र प्रदीप्त करते.
पण मानेचा केवळ पुढचा भाग नाही, तर मानेच्या मागचा भाग, जिथे तिचे केस तिच्या मा मणक्याला मिळतात. मित्रांनो, संवेदनशीलतेने भरलेला असतो. इथे हजारोंच्या नसांची टोकं एकत्र आलेली असतात. मित्रांनो बघा, या ठिकाणी स्पर्श होता स्त्रीला संवेदना जाणवतात. या सिक्रेट्समुळे तिला भावनिक आधार मिळतो. आणि दुसरा सिक्रेट्स म्हणजे सर्वात शक्तिशाली सिक्रेट्सकडे वळूया. कानाच्या मागील भाग आणि कानाच्या त्या पाळीचा स्पर्श एक अतिशय दुर्लक्षित पण शक्तिशाली संवेदनशील भाग आहे, जो सर्वात मोठं टच सिक्रेट या संकल्पनेला पूर्णपणे न्याय देतो. हेच या प्रक्रियेत हेतू कधीही विसरू नका. मित्रांनो, कधीही सवयीने स्पर्श करू नका. प्रत्येक स्पर्शामागे एक हेतू असावा.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करा. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा.